कन्नड तालुक्यातील पिशोर परिसरात शनिवारी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे अंजना नदीसह कोळंबीतील इसम नदी, शफेपूर येथील खडकी नदीला महापूर आला. नदीपात्रातील पाणी काठावरील शेतात, वस्तीत आणि घरांमध्ये शिरल्यानं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. शफेपूर डिगर कसबा गल्लीतील शमशानभूमीत पुराचं पाणी शिरलं होतं. अचानक आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. कपाशी, मका, अद्रक, तूर, भुईमूग, सोयाबीन, केळी, पालेभाज्या, झेंडू फुले यांसारखी हंगामी पिके वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचे उत्पन्न हातातून निघून गेलं. अनेक शेतकरी हवालदिल झाले असून त्यांच्या पुढील उपजीविकेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शनिवारी पहाटेपासून नादरपूर येथील पूल वाहतुकीसाठी बंद असल्याने पिशोर व नादरपूरचा छत्रपती संभाजीनगरशी संपर्क तुटला. कोळंबी, भारंबा, पळशी, देवपूळ, हस्ता आदी गावांचा मुख्य रस्त्यांशी संपर्क खंडित झाला. त्यामुळे दैनंदिन वाहतूक व दूध पुरवठा पूर्णपणे विस्कळीत झाला. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांचे जनजीवन कोलमडले. भिलदरी, शफियाबाद, मोहंद्री खोरा, पळशी, मेहगाव, कोळंबी आदी गावांमध्ये नाले खळखळून वाहत असून दैनंदिन साधनसामुग्रीच्या मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांनी शासनाकडे तातडीनं मदतीची मागणी केली आहे. सध्याची परिस्थिती ओला दुष्काळ समान असून शासनानं त्वरित ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीचा दिलासा द्यावा, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Sahyadricha Rakhandar करिता जावेद शेख, पिशोर.